उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरातील आदिवासींची घरं तोडण्याच्या कारवाईला मुख्यमंत्र्यांनी स्थगितीचे आदेश दिलेत. त्यामुळे संबंधित आदिवासी कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्या मध्यस्थीनंतर तसंच संघटनेनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानासमोर केलेल्या आंदोलनानंतर शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यानंतर तात्काळ कारवाई स्थगित करण्याचे आदेश देण्यात आले. या कारवाईमुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरात वास्तव्यास असलेल्या आदिवासी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र शासनाच्या निर्णयामुळे सध्या तरी घरं वाचल्यानं आदिवासी बांधवांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान या प्रश्नावर योग्य तो तोडगा काढण्यासाठी शासन स्तरावर पुढील चर्चा होणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे.
एकूणच हे आंदोलन आम्ही दाद मागण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज प्रजासत्ताक दिन आहे. सत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जंगलात राहणारा जो आदिवासी आहे, पिढ्यानपिढ्या राहणारा आदिवासी आहे, कायद्याने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, अनुसूचित जमाती अन्य पारंपरिक वन हक्क अधिनियम दोन हजार सहा या हा केंद्र शासनाने केलेला कायदा आहे. या कायद्याप्रमाणे राहण्याचा, जंगलातून वन उपजा काढण्याचा, पाळापाचोळा काढण्याचा, हे गौण खनिज काढण्याचा आम्हाला अधिकार मिळालेला आहे. आणि राहण्याचा अधिकार असतानाही नॅशनल पार्कचे वन अधिकारी जे आहेत त्या वन अधिकाऱ्यांनी या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कारवाई केलेली आहे. दहा घरं त्यांनी उस उद्ध्वस्त केली, पाडली आणि कारवाई करण्याची अजूनही तयारी चालू आहे. जवळपास आठ ते दहा बुलडोजर आणून ठेवलेले आहेत, गाड्या आणून ठेवलेल्या आहे, स्टॉप आणून ठेवलेले आहे अनेक अधिकारी. आणि आदिवासींची घरं तोडण्याची कारवाई उद्या होणार होती आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी साहेबांकडं, एकनाथ शिंदे साहेबांकडे दाद मागण्यासाठी आलोय की तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. आमचे सम श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित यांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं बोलणं झालं आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी सी एम साहेबांशी बोलून उद्याची जी कारवाई आहे ही कारवाई थांबवलेली आहे. ही थांबवलेली तात्पुरता कारवाई आहे, परंतु भविष्यामध्ये जर तिथल्या आदिवासींचं पुनर्वसन झालं नाही तर आदिवासी, संपूर्ण ठाण्यातला आदिवासी आणि नवी मुंबईतला आदिवासी जो नॅशनल पार्क भागातला आदिवासी आहे तो उग्र होईल, आंदोलन करेल आणि मग ज्या यांना समोर जावं लागेल या शासनाला. वन विभागाचे अधिकारी एवढे निर्दय मनाचे आणि त्यांनी ज्या पद्धतीने कारवाई केली, ज्या पद्धतीने महिलांना मारहाण केली, ही निंदनीय कार कारवाई त्यांनी केलेली आहे आणि याचा आम्ही धिक्कार करतो. यापुढे श्रमजीवी संघटना जर आदिवासींच्या घरांना हात लावला तर श्रमजीवी संघटना उग्र आंदोलन करेल असा इशाराही या निमित्ताने देतो.
आपली जी घरं तोडली त्याच्या अगोदर आपल्याला शासनाकडनं.